आहे.
ए भाऊ, चला. बोल. सुनील भाऊ, काय सांगाल, मतमोजणीला सुरुवात झालेली आहे, काय वाटतंय आपल्या विजयाबद्दल?
निश्चितपणे आमच्या कार्यकर्त्यांनी, आमच्या बूथ प्रमुखांपासून तर आमच्या राष्ट्रीय नेत्यापर्यंत जे आम्ही संपूर्ण 5 वर्ष प्रचंड मेहनत घेतो आणि तळागाळापर्यंत कामं आमची झालेली आहेत, त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की ही निवडणूक आम्ही मोठ्या फरकाने जिंकू आणि इथेच नव्हे तर संपूर्ण देश पातळीवरती पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदी सरकार आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आरूढ होताना दिसेल, हा मला 100% विश्वास आहे.
किती मतांची तुम्हाला लीड असेल, काय वाटतंय?
मोठ्या बहुसंख्येने आणि पहिल्या राऊंडपासूनच आपण बढत घेऊ हाही मला विश्वास आहे. आणि आपण हे समजू शकता की 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने किमान आपण ही निवडणूक जिंकू, हाही विश्वास आपल्यापुढे व्यक्त करतो.
पण हाच विश्वास तुमच्या विरोधकांनाही आहे की ते 1 लाखांनी जिंकतील.
नाही, त्यांनी काय विश्वास ठेवावा काही नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी गेल्या 5 वर्षात काय केलं, आमची शिदोरी ठरलेली आहे. मागच्या 10 वर्षापासून आदरणीय मोदीजींनी, मोदी सरकारने केलेली कामं सर्वसामान्य नागरिकांपासून तर सर्वांगीण विकासाचं जे काही ध्येय साकारलं होतं मोदीजींनी, संपूर्ण देशाला एक वेगळी दिशा देण्याचं काम मोदीजींनी केलं. सोबतच ग्रामीण पातळापासून आमच्या कार्यकर्त्यांनी, आमच्या सामान्य कार्यकर्त्यांनी, आमच्या राष्ट्रीय नेत्यांनी अहोरात्र जी मेहनत घेतली त्याचं फळ म्हणून आम्ही ही निवडणूक मोठ्या फरकाने जिंकणार आहोत.
काही.